केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारक आठव्या वेतन आयोगाच्या अध्यक्षांची नियुक्ती आणि टर्म्स ऑफ रेफरन्स अंतिम होण्याची आतुरतेनं वाट पाहत आहेत. केंद्र सरकारचे एक पॉईंट दोन कोटी कर्मचारी आणि पेन्शनधारक त्यांच्या वेतन आणि पेन्शनमध्ये सुधारणा करण्याच्या प्रतीक्षेत आहेत. केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजूर केलेला आठवा वेतन आयोग दोन हजार सत्तावीसच्या आसपास लागू होण्याची शक्यता आहे. यामुळे देशभरातील केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या वेतनरचनेत मोठा बदल होईल. मात्र आयोगाचे अध्यक्ष आणि सदस्यांची अधिकृत घोषणा अद्याप करण्यात आलेली नाही. आठवा वेतन आयोग काय आहे? वेतन आयोग हा केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या वेतनरचनेत सुधारणा करण्यासाठी भारत सरकारकडून वेळोवेळी केला जाणारा बदल आहे. याचा परिणाम सरकारी कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतन आणि भत्त्यावर तर होतोच, शिवाय पेन्शन आणि सेवानिवृत्तीच्या लाभांवरही परिणाम होतो. आठवा वेतन आयोग दोन हजार सोळा मध्ये लागू करण्यात आलेल्या सातव्या वेतन आयोगाची जागा घेईल. सीपीसीच्या शिफारशींच्या मुळाशी पे मॅट्रिक्स आहे, एक प्रणाली जी सेवेची पातळी आणि वर्षांच्या वर्षांच्या आधारे वेतन निश्चित करते. आठव्या वेतन आयोगांतर्गत फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट सत्तावन्न स सातव्या वेतन आयोगांतर्गत वरून दोन पॉईंट शहाऐंशीपर्यंत वाढविण्याची अपेक्षा आहे. किती वाढू शकते सॅलरी? उदाहरणार्थ, लेव्हल एकमधील कर्मचाऱ्यांना, जे सध्या अठरा हजार मूळ वेतन मिळवत आहेत, त्यांना एकावन्न हजार चारशे ऐंशीपर्यंतचे फायदे मिळू शकतात. त्याचवेळी लेव्हल दोनच्या कर्मचाऱ्यांना एकोणीस हजार नऊशे ते छप्पन हजार नऊशे चो चौदापर्यंतचे फायदे मिळू शकतात. लेव्हल तीनच्या कर्मचाऱ्यांना एकवीस हजार सातशे ते बासष्ट हजार बासष्टपर्यंतचे फायदे मिळू शकतात. लेव्हल सहावर बेसिक वेतन पस्तीस हजार चारशे ते एक लाखापर्यंत वाढू शकते. तर लेव्हल दहाच्या अधिकाऱ्यांना, ज्यामध्ये entry level I A S आणि I P S अधिकारी यांचा समावेश आहे, त्यांना छप्पन हजार शंभर ते एक पॉईंट सहा लाखापर्यंतचे फायदे मिळू शकतात. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.